सुनंदा बाळासाहेब बोराडे.
काय करता व्यवसाय?
भाजीचा धंदा करते मी.
कुठे आहे तो?
कात्रजला.
हां, आणि एक वर्षापूर्वी तुमच्या डोक्यातली जट काढली होती, त्याविषयी थोडी माहिती सांगा.
हां, बरं. आता जट काढली, जट जट आली होती मला. 3 ते 4 वर्ष झालं जट आलेली. त्याच्यामुळे ना मला लई त्रास व्हायचा. असं झोपले ना तरी झोपता येत नव्हतं मला. त्याच्यानंतर आहे ना मग मी देवाला गेले, सौंदतीला गेले. सौंदतीला तिकडं 2-4 हजार रुपये खर्च केला. तिकून आले. तिकून आल्याच्या नंतर की ही जट आहे ती गळेल, ते गळली नाही ही जट, तशीच राहून गेली.
बरं बरं, अंगात येत होतं ना तुमच्या?
अंगात येत होतं, तर त्या अंगात आहे ना जट काढल्याच्या नंतर आहे ना ही माझं सगळं अंगातलं निघून गेलं.
आता अंगात येत नाही तुमच्या?
आज माझ्या अंगात नाही येत.
अंगामध्ये येत नाही आहे. अच्छा. घरातल्या प्रतिक्रिया सांगा तुमच्या.
घरातले आमच्या प्रत्येकात सांगते तुम्हाला की आमच्या घरात आहे ना सगळ्यांना आनंद झालेला आहे मी काढल्यामुळं. आणि काढल्याच्या नंतर आहे ना कुठली मला अडचण आली नाही, कुठलं काय नाही, सगळं सुरळीत चाललेलं आहे माझं.
जेव्हा डोक्यामध्ये जट होती तेव्हा घरातली लोकांची कशी वागणूक होती तुमच्याशी?
हं. घरातल्या आमच्या लोकांची वागणूक अशी होती की आई तू डोक्यावर पदर घे. मुलं म्हणायची आई तू डोक्यावरती पदर घे.
म्हणजे प्रत्येक वेळेला झाकून घे म्हणून सांगायची जट.
हा, प्रत्येक प्रत्येक वेळेला झाकून घे म्हणायचे.
बरं.
ते म्हणायचे डोकं काय सोडती, डोक्याला सारखं बांध ना, ते कशाला सोडलं, असे म्हणायचे ते सारखे.
आणि नवऱ्याची कशी वागणूक तुमच्याशी होती?
माझ्या नवऱ्याची वागणूक आहे ना म्हणजे असं लयच क्रोस, म्हणजे लय क्रोस की मला बोलायचं किती जट आली, तू असंच कर, तू तसंच कर, तू झाकूनच ठेव. त्यांना मी विचारले की आता ये ना मला इज्जत काढायची, मला आत्ता ये ना लयच ते आलेला आहे, मला ही नाहीच पाहिजे म्हणलं आता.
जट काढल्यानंतर तुमच्या घरात काही संकट आलं का?
अजिबात संकट बिंकट काय आलं, सगळं सुरळीत चाललेलं आहे आमचं.
सुरळीत चाललेलं आहे.
हो.
मग तुम्ही लोकांना काय सांगाल? कारण लोकांच्या मनामध्ये भीती असती की जट काढली की माझ्या घरावरती काहीतरी संकट येईल. तर तुम्ही महिलांना काय सांगणार की
बायका, ते बायका काय बोलायच्या मला की तू जट कशाला काढली, जट काढली की तू वेडी होशील. म्हणलं मी वेडी होणार नाही, काय नाही, माझं सगळं सुरळीत चालणार आहे.
जट कशी तयार होती कळलं का तुम्हाला? तर ते सांगा बघूया.
डोक्याची स्वच्छता जर नाही जर ठेवली ना त्याच्यामुळं आपल्याला जट होते.
मग
डोक्यात जट जर आली तर ते कापून टाका. ह्याच्यामुळे आहे ना कुणाचं वाईट होत नाही, उलट चांगलं होतं, आपल्याला पण बरं वाटतं जरा की जट काढल्याच्या नंतर आपण छान दिसतो.
तुमच्या डोक्यात जट होती तेव्हा तुम्हाला कसं वाटायचं?
मला लई चिडचिड वाटायची, मला आहे ना लय खूप राग यायचा. मी बायकांना शिवायचे नाही, ही मला शिवल, ती मला शिवल, मी त्याला म्हणजे मला नको शिव, मला चालत नाही ग. आणि ते हां चालत नाही, घरात जरी गेलं तरी मला ना लई चिडचिड व्हायची, मला लई राग यायचा, खूप राग यायचा मला.
अच्छा, म्हणजे अच्छा, मग आता राग कमी झाला का?
आता एकदम शांत झालंय. कुणी काय जरी बोलले ना तरी गप्प बसते मी, कुणाला उलटं बोलत नाही काय नाही.
ज्यांच्या डोक्यामध्ये जट असेल त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो. मी सांगणार त्यांना की नंदिनी ताई आहेत ना त्यांच्याकडे जा, त्यांच्यापासून आहे ना त्यांच्यापासूनच मी जट काढून आलेली आहे, त्यांचा तुम्हाला पत्ता देते, त्यांच्याकडे जा, बिंदास काढून या त्यांच्या.
त्याने आपल्याला आहे ना जटीने काही त्रास होत नाही. नंदिनी ताईकडं जायचं आणि ती जट काढून यायचं, काही त्रास होत नाही. आपल्याला आपलं सगळं चांगलं होतं, आपलं काय आपल्याला त्रास होत नाही, काय नाही, आपण येडं होत नाही, काय नाही, सगळं सुरळीत चालतं आपलं.
तुमच्या डोक्यात किती वर्ष होती म्हणजे किती काढून किती वर्ष झाले?
ती काढून झाले कंप्लीट, आज वर्ष झाले, एक वर्ष झाले.
एक वर्ष बरोबर झाले. आणि आता तुम्हाला एकदम बरं वाटतंय.
आत्ता एकदम म्हणजे मला एकदम छानच वाटते आता.